बहिणीला प्रियकरासोबत पाहून भावाने केला राडा. प्रेमात जर काळजी नाही घेतली तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे दाखवून देणारी घटना हाथरस येथून समोर आली आहे. एका विशिष्ट वयात विपरीत लिंगाप्रती आकर्षण आणि त्याचे रूपांतर प्रेमात ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण प्रेमात पडल्यावर काही गोष्टींची काळजी घेणे देखील आवश्यक आहे. या प्रकरणात प्रेमी युगलने काळजी न घेतल्याने त्याला मार खावा लागला आहे. त्याचे झाले असे की एक तरुणी आपल्या प्रियकरासोबत छोले भटुरे खायला एका हॉटेलात गेली. योगायोगाने तिचा भाऊ देखील आपल्या मित्रासोबत त्या ठिकाणी छोले भटुरे खायला आला. बहिणीला अन्य तरुणासोबत पाहून त्याचा पारा वाढला. त्याने बहिणीच्या कथित प्रियकराला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याला मारताना पाहून मित्रांनी देखील हात साफ केला. घटना हाथरस जिल्ह्यातील बांगला हॉस्पिटल जवळील एका हॉटेलमध्ये घडली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओच्या मदतीने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मारहाण करणाऱ्या चौघांना अटक केली. संबंधित मुलीने स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली असून आपल्या भावाने आणि त्याच्या मित्रांनी प्रियकराला मारहाण केल्याचा आरोप तिने केला आहे. पोलिसांनी संबंधित आरोपींवर I P सीच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू आहे. Bureau report, Hathras.